नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकत्याच महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने त्यांच्या राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी ही डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. त्यासोबतच त्यांना जास्तीची 2 दिवसाची सुट्टी मिळत आहे. ती 2 दिवसाची सुट्टी कशी मिळत आहे? तर शनिवार आणि रविवार ही जोडून सुट्टी असल्यामुळे कर्मचाऱ्यांना एकंदरीत 3 दिवसाची ही सुट्टी सलग मिळते. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.